मित्रांनो, आमच्याकडे काय असा पाऊस वगैरे झाला भयानक, कधी विचार पण केला नव्हता रातोरात असं काय होईल म्हणून. मित्रांनो, एवढं पाऊस आला, एवढं पाऊस आला मित्रांनो, आमच्या घरादारात सगळीकडे पाणीच पाणी झालं मित्रांनो. तुम्हाला पण धावतो, रातचा 1-1:30चा टाईम होता मित्रांनो. आम्हाला कुठं जावं काय जावं काय मेन यायला मित्रांनो. हे सगळ्या झोपड्या वगैरे सगळ्या सगळ्या पाण्यात गेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला पण धावतो.
सरप आला रे सरप, सरप आला आमच्या खोपी सरप. हो इथून काढायचं बघून झोपा. मोबाईल मोबाईल पडतील परत पाणी.
बघितल्यानंतर रातचा प्रवास कसा झाला काय झाला मित्रांनो, आता तुम्हाला सकाळचा धावतो दोन आयडिया. असं काय मित्रांनो होईल म्हणून कधी विचार पण केला नव्हता. आमच्याकडे गेलं की डायरेक्टली आमच्या घराने खोप्यानंच पाणी जाईल म्हणून भयानकलीच मित्रांनो पाणी हे बघून घ्या. इकडे संपूर्ण मित्रांनो या झोपड्यामध्ये संपूर्ण पाणीच पाणी होतं मित्रांनो. संपूर्ण मित्रांनो एवढं संपूर्ण पाणीच पाणी होतं आणि पण पाणीच आहे मित्रांनो साईड साईडला. आणि तुम्हाला इकडे पण धावतो मित्रांनो, आणि आपल्या इकडे पण जायचंय. आमचं संपूर्ण झोपडे इकडे आहेत मित्रांनो. हे जे झोपडे होते मित्रांनो, या पत्राला फुल पाणी होतं मित्रांनो, फुल. आणि तिकडे पण धावतो तुम्हाला, तुम्ही तर बघितलं नसेल काय नसेल, पण इकडे पण बघून घ्या. हे तर बघून घ्या तुम्ही, असं भयानक सीन आहे, भयानक बघण्यासाठी. हे बघून घ्या, हे भयानक सीन आहे मित्रांनो. सगळं घरात पाणी गेलं आहे भयानकली.
घरातून दाखव.
इकडून ना.
तुम्हाला इकडून पण धावतो मित्रांनो, फिरून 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 पण धावतो तुम्हाला. हे असं राहतंय कोळी भोई समाजाचं जीवन, कधी काय होईल म्हणून सांगता येत नसते. अचानक भयानक धप्पा येते, बघून घ्या सगळं अचानक पसारा गेलाय, अचानक पसारा गेला सगळा.
तर गेलं रे बाबा पसारा, काय नाही राहिलं.
बस सगळं हायस्ट पाणी होतं मित्रांनो एकदम. मागं कॅमेरामॅन दाखवा त्यांना संपूर्ण तिकडे. कॅमेरामॅन तिकडे तिकडून बाहेर निघा.
अरे.
हे बघून घ्या, इकडे पण असंच पाणी होतं, साईडला संपूर्ण भरलं होतं. ह्या इकडं इकडं भरलं होतं, इकडं मित्रांनो संपूर्ण इकडं भरलेलं होतं. आता आपण इकडे जाऊ, तुम्हाला आमच्या खोपड्याकडे जावतो. काय सीन झालतं आणि काय नाही तुम्ही तर कधी बघितलं नसेल असा सीन झालेला. अचानक भयानक सीन झालता, एवढा भयानक, सगळं पाणी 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 झालं इकडे. जर तुमच्या इकडे पण जर पाणी पाणी झालं असलं तर नक्की कमेंट करून आम्हाला पण सांगा, आम्हाला पण कळवा.
कारण आमच्या मामा म्हणते जसं कळत नव्हतं तेव्हापासून इथं कधीच पाणी आलं नाही. <laughs> अचानकच एवढं पाणी आलंय, आमच्या देवाची फिवाचे घर गेले. तो कॅमेरा इकडे जावा, आमच्या इतरक पाणी आलं इतरक मित्रांनो, चांगलं घर फिरत चेक भिजले. आता इकडे पण जातो तुम्हाला, एवढं भयानक झालंय, भयानक आहे मित्रांनो. तुम्ही इकडे तर बघितलं ना तर विषय सोडून देता, तुम्ही म्हणता नाही राहिलंच कसं काय इकडे, कसं राहिलं काय म्हणजे. कारण एवढं पाणी यायचं कारण म्हणजे वरून एखादं तळ फुटलं म्हणा आणि या तळ्याला सुरक्षित गेट फिट नाही तर तेव्हा झाले असं.
आम्हाला हे बघा, पुन्हा आम्हाला इथं सरकार वागू देईनच म्हण ना.
पुन्हा सरकार वागू देईना तर वागू देईनच, पण शेतकरी लोक पण आम्हाला खोप्यासाठी जागा देईनच.
आम्हाला
बघून घ्या कसं झालंय, सगळा पसारा फिसार चेक गेलंय.
आम्हाला इथं
50,000 माझीच्या मध्ये असेच बुडे असतील ते कुठं सापडणार म्हणून काय मेळ लागे ना. तर आता इकडे तर आम्ही तर 1-1.5 लाखाची गाडी आमच्या अशीच पाण्यात होती, रातून रातभर पाण्यात, आणि पण पाण्यातच आहे,
आम्हाला इथं वागू देईनच म्हणा. पुढे दाखव मग, कोपी दाखव पुढे, ती कोपी दाखव मग जाय. सगळा पसारा गेला म्हणा आमच्या मामाचा.
आणि पण पाण्यातच आहे, आणि इथून पुढे पण पाणी राहणार. हे कसं काढायचं काय काढायचं सगळे तुमच्या जिम्मेदारी आहे मित्रांनो,
त्यांनी गावाला घेतलं काय?
सगळे जिम्मेदारी आहे मित्रांनो. तुम्ही इथून बघू शकता का तुम्ही, ते बघा सगळं फुल जाम झालंय. तुम्हाला पुढून पण दाखवू शकतो, कारण पुढून जायला लय भरपूर पाणी आहे, तेव्हा काही पुढून जाता येणार नाही. इथून बघून घ्या तुम्ही कसं आहे काय, तुम्हाला इथून गाडी पण दिसणार नाही. पुढून गाडी दाखवायचा प्रयत्न करू आम्ही, कारण इथून पाणी बघा, कॅमेरा पाणी दाखवायचं, याच्या पलीकडून जसं नाले सगळं हायस्ट पाणी झालंय. आणि हे असं नाही की लगे आता आलं आणि रात रात आलं नाही, रातपासून भयानक पाणी आहे, तर भलं सकाळपासून.
काल सकाळपासून आहे मला. हा
तर ही खोपी अशी होती डायरेक्ट सगळी बुडाली होती. आमचं खायचं प्यायचं सगळं सगळं याच्यामध्ये गेलं, ज्वारी हे सगळं गहू ज्वारी. आमची 1-1.5 लाखाची गाडी याच्यामध्ये बुडलेली, कशी बाहेर काढायची काय काढायची काय काय समजणार. 1 वाजल्यापासून पाणी आलं होतं भयानक इथं.
सरकार आम्हाला राण्यांनी खोट्या करू देईना.
सरकार पण इथं आम्हाला रान आणि खोपे फिप्या करू देणे, सगळं सरकार रान वगैरे आहे, पण लोक काय इथं राहू देण्यात, पण लोक डायरेक्टली म्हणलं तयात राहा जाऊन. तयात राहण्यासाठी मित्रांनो आम्ही इकडे धरणाच्या कडेला खोप्या केल्या, पण हा खोप्या केल्या पण तरी पण हे असं पावसाचा दुष्काळ पडायलाय. त्या आणि कधी काय झालं तर काय करणार, कोण जिम्मेदार राहणार? आमचं जीवन असं आहे, कोण जिम्मेदार राहणार?
पाणी लेकरं आहेत म्हणा आमची.
लहान लहान लेकरं आहेत मित्रांनो सगळे. ही खोपी फिपी चक बुडाली मित्रांनो, सकाळीच राहील नाही काहीच काहीच. तुम्हाला इकडे धावतो, इकडे आम्ही नवीन खोप्या करण्यासाठी जागा बघायला होती, पण त्या मालकाला फोन लावला, ते मालक 15 दिवसाला 500 रुपये मागायला 15 दिवसाला. त्याला पण कुठून 500 रुपये द्यायचे ते सांगा तुम्ही. सगळं तळ भरले. असं कधी व्हावं नाही मित्रांनो, कुठंच व्हावं नाही, कारण हे असं एक भयानक लय झालंय. इकडे एवढं वातावरण बिघडलंय.
आमचे पसारे वाहून गेले खाय पियाचे.
त्यांचे खाया पियाचे पसारे सोडा, पण आमचं काहीच राहील नाही. काय हे बघून घ्या इकडे कसलं अचानक भयानक झालं मित्रांनो. तुम्ही म्हणता ना आता तुमचं नुकसान नाही झालं, शेतकऱ्याचं पण झालं. पण शेतकऱ्याचं एवढं काम होतं की बाबा आम्हाला कुठं ना कुठं तरी चांगल्या जागेवर खोप्या करण्यासाठी जागा बिगा द्यावा, पण शेतकरी लोक देण्यात डायरेक्टली पैसे मागायले. हे काय कारण आहे तुम्ही बघा आता शेतकरी लोकांना. आम्ही इकडे खोप्या नवीन नवीन खोप्या करण्यासाठी जागा बघितली आता मित्रांनो. आमचं तर काय नाही, आम्ही शेल्लो जाणार तर आजच पसार उचलून जरसा गाडी भरून. पण ह्याचं काय आहे, ठायमशी राहणार आहेत. मामा तुमचा काय समय आहे का बोलायचं? काही काय बोलायचं असलं तर मामाला काही बोलायचं नाही.
बोला बोला आता काय नाही.
मामा तर डायरेक्टली नकोच म्हणले, तर आमचं आवरलं म्हणतात खोप्या पिप्याचं आम्हाला. तेव्हा गाणी हे आमचा पैलवान बघून घ्या आता इथं आम्हाला नवीन खोप्या करतात मित्रांनो. हा व्हिडिओ होईन तेवढा शेअर करा, होईन तेवढा शेअर. लाईक फॉलो नाही केलं तरी चालतं, पण होईन तेवढा शेअर करा, कारण लोकांना पण कळू द्या भोई समाजाचं काय काय संकट आहे काय नाही. तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.